नमस्कार, मी कुमारी Aditi Dattatray Pawar, new English school, Undirwadi, तालुका येवला, जिल्हा नाशिक येथील इयत्ता आता 10वीची विद्यार्थिनी. तर मी माझ्या मनोगत व्यक्त करण्या अगोदर तुम्हाला सर्वांना सांगू इच्छित आहे की मी जे आता महात्मा गांधी विचार जागर स्पर्धा परीक्षेत भाग घेतला होता, त्याच संस्थेने आत्ताच लॉन्च केला आहे संविधान विचार जागर स्पर्धा परीक्षा. तर मी तुम्हाला सर्वांना सांगते की त्या परीक्षेत तुम्ही नक्की सहभागी व्हा. मी सुद्धा सहभागी झाले आहे आणि त्या तुम्हीसुद्धा सहभागी व्हा. आणि मी माझ्या या सक्सेसबद्दल सांगायचं ठरलं तर मी माझा हा सेकंड अटेम्प्ट होता. मी फर्स्ट अटेम्प्ट पण केलेला, पण तेव्हा मी खूप आजारी होते, त्यामुळे माझा काही एवढा अभ्यास झालेला नव्हता. तरी पण मी स्पर्धा दिली एक अनुभव म्हणून. मला जे कळालं होतं मी ते त्या स्पर्धेत लिहिलं. आणि यानंतर मी नंतर मला कळलं की महात्मा गांधी विचार जागर स्पर्धा परीक्षेचा फॉर्म भरायचा सुटला आहे. मग मी माझा लहान भाऊ समर्थ दत्तात्रय पवार याने माझा फॉर्म भरला आणि माझ्या या सक्सेसचं सगळ्यात मोठं श्रेय जे मी देते ते माझ्या लहान भावाला, त्याचं नाव समर्थ. कारण मला अगदी पुस्तक मिळाल्यापासून माझा अभ्यास घेणं असेल, मला त्यावर प्रश्न विचारणं असेल आणि मला तुम्हाला सांगायला अगदी आनंद होतो की मी जेवढे म्हणजे जेवढं पुस्तक वाचलेलं त्याच्यावर माझ्या भावाने मला 2 ते 3 हजार इतके प्रश्नसुद्धा तयार करून दिले होते आणि त्यामुळेच मला ह्या स्पर्धेत यश मिळाले आणि मी या स्पर्धेमुळे माझ्या सामान्य ज्ञानात भर पडली. मला महात्मा गांधींबद्दल त्यांचं जीवनपट कळाला, त्यांनी काय केलं होतं ते कळालं, या सर्वांबद्दल मला माहिती झाली. आणि मी तुम्हाला पुन्हा एकदा आव्हान करते की तुम्हीसुद्धा संविधान विचारजागर स्पर्धा परीक्षेमध्ये भाग घ्या. धन्यवाद.